या कसे तरी मेहनतीने आवडा गवात काढला आहे आणि याला आता काठी झाली. उचला काटा, अवघी काठी गस लावून तरी गुराला त्रास देतात, काय करशील आता? त्याचा ह्यो सर्वच आहे ते, त्या तरी काय करतील रे? त्या खातीलच ना, पण बैद्वार काठी आहे. इकडे जरा कळले खालून तोंड घालताय, गुरा तोंड घालताय. काठी बोरीची आहे बघ, पकडी दे कवडी जाम पकडी दे र, तरी गुरा खाता. अरे त्याचा खानाचा आहे तर कशीर ना तोंड घाली. पण मग एवढी मेहनत करून आगीनं कोणाला लायल्या पाहिजे ना, तर काय फुकाट माय कष्ट जातील रे.
हॅलो गाईज, तर इथे कोणीतरी काहीतरी करतंय, आपण तिथं जाऊ, आता त्याला आपण दाखवू.
अरे आग ना लायला पाहिजे ना, ते आवडी मेहनत फुकाट जाईल.
कोणीतरी आहे इथं. तर हे काका आहेत, काहीतरी करतात ते. काका, काका
काय माणूस तरी का.
नमस्कार. काका नमस्कार. नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
तर काका तुम्ही काय करता इथं?
हे काम का तू घास काढलाय ना, आता आग बिग लागेल त्याच्या करता गुरा खाता काठी करी तू.
म्हणजे कशासाठी?
हे म्हशीसाठी ठेवलाय.
बफेलो ना?
काय
बरोबर, बफेलो. बफेलो आमच्या भाषेत त्याला बफेलो बोलतात. बफेलो, बफेलोच आमच्या भाषेत बोलतात त्यांना.
म्हशी ना
तर एक सांग, ही आपण व्लॉगिंग करतोय, तर आपण व्लॉगिंग करतो. व्लॉगिंग करायची? व्लॉगिंग तुला?
लगीन?
लगीन नाही रे बाबा, व्लॉगिंग.
अरे बाबा झाला मला मारतील. लगीन झालाय, नातोंडा झाल्या, पोरा झाल्या, बाळा झाल्या, काय लगीन करीतो ना बा? लगीन ना करू, नातोंडा झाल्या आता त्याची लग्न होती.
अरे व्लॉगिंग, व्लॉगिंग, लगीन नाही.
अरे बाबा ना ना बाप पाया पडतो ना, लगीन करू आज मारतील मालक.
लगीन वेगळा असतो. इकडे, अरे इकडे बघ, इकडे बघ, इकडे. व्लॉगिंग वेगळी आणि लगीन वेगळा. व्लॉगिंग म्हणजे मोबाईल मध्ये याचा.
मोबाईलच त्याच्या मग कसा मन का डोका फिरला मोबाईल मध्ये याचा.
हा.
मग जातो मग पळवतो हात जोड.
ए ए थांब थांब थांब. अरे तू बऱ्याच दिवसांनी भेटला इथं. एक माणूस कधीतरी मग शोधत होतो, त्या किती दिवस एक पण माणूस भेटला नाही. नुसतं निसर्गात निसर्गात दाखवून काय होणार? एक माणूस आता भेटला, संध्याकाळ झाली, एक माणूस तूच भेटला. आता तरी मुलाखत दे थोडी.
अरे काय मुला
का तुला याच आहे ना व्लॉगिंग मध्ये? व्लॉगिंग मध्ये यायचंय का?
पोरा बिरा ना मारीत या फिरलो तर
नाही नाही, तुला व्हिडिओ मध्ये यायचंय? तुला व्लॉगिंग करायची ना?
माल. अरे बाबा मग तुम्ही मगापासून तुम्हाला सांगतो, आता माझी नातोंडा म्हातारी झाल्या, काय लगीन करून मला काय घरात ठेवतील? लगीन झालंय.
लॉगिन रे, लगीन नाही, व्लॉगिंग
लॉग इन
म्हणजेच व्हिडिओ बनवायचा.
व्हिडिओ चालेल.
ओके,
मला तुम्ही सांगाल कसं बनवायचं तो?
Yes yes, व्हिडिओ बनवायचा का?
चालेल हो मा बनवू.
हा बनवशील ना? हे बघ, असा एक प्रॅक्टिस कर.
आणि आणि हा
हा आता मी प्रॅक्टिस सांगतो तुला. हे बघ, हॅलो गाईज सांग.
काय सांगू? एकदा मला सांग.
हॅलो गाईज. तर हे बघ, मी तुला शिकवतो हा का, शिकवतो व्लॉगिंग कशी करायची ती.
हा शिकवा शिकव. हो हो हो
व्लॉगिंग काय सांगतात? व्लॉगिंग.
लॉगिंग.
लगीन वेगळा, लॉगिन वेगळी. हे बघ, बोल त्यांना हॅलो गाईज.
हा कसं सांगू? एकदा सांग.
Hello guys.
Hello hello guys.
ए, अरे काय एवढा हसतो? हा? परत एकदा, परत एकदा.
लाज वाटत.
अरे एवढा हसायचं नसतं. ए, परत एकदा, हा, परत एकदा ये.
लाज वाटत मला.
परत सांग तू बघू. सांग ना. अरे घाबरू नको, कशाला लाजतो एवढा?
एक बोर बोलून दावा.
Hello guys.
Hello guys.
अरे काय एवढा हसतोस तू? हा? चल, ए, इकडे उठ, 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 हसू नकोस. इकडे उठ, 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 उठ रे भाऊ, उठ.
अरे लाज
अरे भाऊ, भाऊ एक झालाय, नको, एवढा कशाला हसतोस? अरे एवढा हसायचं नसतं, बघ ना, हे बघ, हे कॅमेऱ्याकडे बघ, इकडे बघितलं?
बघितलं.
हा, आता त्यांना फक्त सांग, एकदा प्रयत्न कर.
करतो, करतो.
Hello guys.
Hello guys.
अरे पण एवढा हसण्याचं कारण काय आहे?
लाज.
अरे तुझ्याने होतंय का नाही? होईल का तुझ्यात? होईल, होईल का? हे बघ, मी काय करतो, ह्या मोबाईल तुझ्याकडेच देतो. त्यांना काय सांगायचं?
हा.
एकदा प्रयत्न करत राहा तू, म्हणजे प्रॅक्टिस कर, हा का?
हो.
प्रॅक्टिस कर.
करीन.
मी हॅलो गाईज, मी आज इथं आलोय आणि आज आपण दाखवणार आहोत या ठिकाणचा सौंदर्य.
हा.
असं सांगायचा कसा? हॅलो गाईज, आज आपण इथं आलोय, आज माझा पहिलाच व्लॉग आहे आणि असा प्रॅक्टिस करत राहा.
हा, चाल.
एकदा प्रयत्न केला ना, सगळं होईल.
हा.
तू एवढा हसतोस का? अरे लाजतोस काय तू?
लाज वशीळ वाटत आहे ना.
लाजू नकोस. हे बघ, पहिले बोल हॅलो गाईज, असं करू नकोस.
हॅलो.
असं नको करू.
नको.
हॅलो गाईज कर.
Hello guys. लाज वाटत आहे.
अरे कसली लाज
मला लाज वाटत आहे.
होईल ना तुझ्यात?
Hello guys.
अरे काय एवढा हसतोस मित्रा? एक काम कर, हे बघ, तू हसून आवर जरा का?
हा.
असं आवरलं. हे बघ, इकडे बघ, हे घे आणि तू प्रॅक्टिस करत राहा. नुसता हॅलो गाईज बोल, हॅलो गाईज.
हो, चालेल, चालेल, चालेल.
असं नको करू.
आता हा, आता नका.
हॅलो गाईज. असं नको करू, हा. फक्त काय सांग त्यांना, हॅलो गाईज, तुम्ही मी आणि इथं आहो आणि आज आपण जमलोय असं सौंदर्य दाखवायसाठी.
हा, सौंदर्य दाखवायसाठी.
असा, तो मोबाईल घे, मी आलोच, हा.
हॅलो गाईज. आणि मोबाईल मालच.
तुला ना मी प्रॅक्टिस करायला दिलाय, तू एक माणूस मला होशील मग.
असं का?
हा.
मला तू चालेल, चालेल.
म्हणजे शिकला तर, हा. हा, मग आपण करू शकतो लॉगिन.
करीन काहीतरी. हो, हो, चालेल.
तर मी जाऊ?
जा.
आता कुठं जाऊ मी? इकडून रस्ता आहे का इकडून रस्ता आहे?
तुम्हाला रस्ता इकडं आहे सरळ.
इकडे सरळ?
इकडं सर, जा.
आणि इकडे कुठं रस्ता जाईल हो?
यो बागुश वाडील जाईल सर.
मग तिकडेच जायचं आहे आपल्याला ना?
तिकडे जायचं आहे.
जातो, हा?
हा, जा, जा.
हा तुझा मळा आहे ना?
हा, माझा मळा आहे.
मळा आहे का शेती आहे?
नाही, शेतीचा गवत दिला म्हशीसाठी. जा.
चल, जातो आपण.
जा. दिलाय माझा आता मग काय आहे? आता काय करीत प्रयत्न करीत हो, दिलाय तर खरा मोबाईल, पण माणसं आहेत का काय झालं? इकडं नाही, आता मोबाईल तर भेटलाय. आता प्रयत्न केल्याशिवाय नक्कीच रन माल झेयाल कबूल झालाय ना, दोन पैसे भेटतील, काल घालू. चला आता जातो. या केल्याशिवाय तर मला सोडणारच नाही. चला, आज काय दिलाय ना, प्रयत्न करीन म्हणजे करीन, पण करीन त्याच्यात सामील होईन म्हणजे होईन, अशी मान्य शेटर आहे.
झोपडी मस्त आहे, एक नंबर. जे सांगलेलं आहे ना त्या केल्याशिवाय मला नाही रोज. माणसा बी कोणी नाही. इकडे तिकडे काय असलं तर नाही. पासून येऊन आणि प्रयत्न तर करीतच. प्रयत्न केल्याशिवाय मला झेल तयार झालाय. म्हणजे प्रयत्न मला दोन पैशाची रोजी रोटी भेटल. काय झेन आहे, गाई तर गायत, बैला तर बैला, म्हशीत तर म्हशीत. ट्राय तर करीतो. हॅलो गाईस. तरी प्रयत्न करीतच. हॅलो गाईस. आता कसा तरी करीतच. हॅलो गाईस. अरे हसूच तो आम्हाला. अरे लाज वाटते की मला. तरी प्रयत्न करीत नाही फार झेन ना. कोणी वाय मला येड्यात काढतील. Hello guys. Hello guys, आपण साधारण सौंदर्य देखा.
काका. ए काका.
गाईस.
काका कवा इंग्लिश शिकला? घरी चल.
अरे ते कोणतरी आला तर त्यानं मला शिकायला आलाय.
हा?
तू चांगला सास करीत रे हॅलो गाईस, पण मला लाजच वाटते. Hello guys.
अरे पण तू एकदम इंग्लिश कसं काय शिकलाय?
अरे शिकलाय, त्या कंचा आला होता ना.
हा.
त्यानं मला सांगितलंय तो असा प्रयत्न कर मग तुला झेईन. तर मग त्या
म्हणजे काय व्हिडिओ बनवाय सांगितलं आहे का काय?
ते सांग लगीन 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 असं काहीतरी सांग. तू फक्त गाईस गाईस करीत र, गाईस करीत र.
अरे लगीन त्यांना लॉगिंग जाईल बाया.
अरे त्या मला अडाणी माणसाला काय समजल? मोबाईल दिलाय.
मोबाईल
ते माणसाला. आणि बघ मग हॅलो.
त्याच्यात नाही.
बघ ना, हॅलो गाईस, आज मी इथे.
बघ.
हॅलो, ऐक ऐक ना.
हा.
मला प्रयत्न करू मला जी आज. Hello guys.
अरे पण
सौंदर्य सौंदर्य काय रे? मला काय सांगितलं त्यांना?
हा.
हॅलो गाईस, पण मला ना सांगताना पण असं यात.
हा. हो.
आणि त्यानं काय सांगितलं? हॅलो गाईस, मा सौंदर्य दावाय आलो असा.
म्हणजे हो निसर्ग हा, असा, असा,
निसर्ग, हा, सौंदर्य दावाय. ना तू लगीन करीत हो.
काका, माझं झाला लगीन रे.
तू करू प्रयत्न कर.
दोन दोन बायका होतील.
मग एक मग्गाने एक मोर नको.
त्या आजोजे वाढतील लोक होत्या.
अरे त्या काल भांडतील. तू कर कर. हॅलो.
म्हणजे त्या फोनात
मला त्यांना काय सांगितलं आहे?
फोनातच सांगितलंय का सुगांचं लग्न करायला सांगितलंय?
आता मला त्या का अजून कळलाच नाही, पण त्या काय सांग, तू फोनात जाशील.
फोनात आणि टीव्हीत.
हा, आणि मला टीव्ही ती जाशील.
हा.
आणि फोनात ती जाशील तू आणि मला काम आले घेणार आहे कर. हॅलो.
मला येतो मग तू जोड.
येशील मग?
येईन लगेच.
जमला काम आपला. चल तू का आता हे करशील तू?
करीन मग.
कर चल.
लगेच.
Hello guys.
काय माशा बसता तू तोंडाव आत्ते तो तोंडाव.
परत परत.
बघू बघू बघू, त्याच्यात दिसाच पण तू दिसतो त्याच्यातच तो ते वेळच दिसतील.
आता मग पक्का प्रयत्न करीत अरे.
कर बघ, कर बघ, कर बघू.
हॅलो गाईज, मुळे लाज वाटत.
अरे पण तोंडा हात काढते तो.
अरे लाज वाटत.
मग मला हसू या बारे हो तो.
हे प्रयत्न कर तू. मग आता ना तुझ्या लाज मला हेच ना तर करू काय, तू बोल.
पण तू आलो काय सांगत म्हणजे त्या कसं काय बघू. Hello guys. गडे एवढा दंगावला आता मला काय सांगू का एवढा दंगावलाय.
परत कर, परत परत कर.
Hello guys.
येऊन साडा पडू पडू असं काय?
निराळाच काय दिसतात त्यात. हे काळो दुकान करीत राहतो.
अरे पण त्या सांगितलं आहे त्याचा.
हा.
अरे तू मग तू काळोत म्हणून बाई काळो तू. आता मग प्रयत्न करू तोंड बीट धरून तरी.
हा बघ बघू.
आलो गाल, आलो गाल.
आता यात काय समज आलो काय?
आता कर रे परत, तू ट्राय कर, तू कर. असू नको न करू नको.
आता काय सांगू तुझं झालं.
अरे माझा पोट दुखात राज. असू असू ते आला आता त्यानं मला याडूच लावून ठेवला.
हं?
हल्लो फोनही दिलाय अजून. हॅलो. आता मा प्रयत्न करीतच करीतच तोंड बीट धरून तरी करीतो.
करीत पण.
हॅलो गाईस, सौंदर्य दाखवासाठी आलो. हॅलो गाईस, हॅलो.
ना ना ना, तुझ्यात उठ काका, तू पकाई काळात राहिला ना तुझ्यात ना, तुझं नाही काम साधे, माझं नाही काम या. तू काही खाळवत नाही, काही खाळवतो.
अरे काय करू? चला, आज इथं आलेला आहो सौंदर्य दाखवाय.
हा हो तो चल न तुझ्यात नुसताही काळात राहिला, उठ.
अरे तरुण पोरांचे काम असतात, म्हातारे माणसं आलं. चल.
चल बघ आता काय करी तो.
नुसतं एक खाळो तू. चल चल चल. तुझ्यात ना वय, चल.
चल, चल. चल आता. माल आहे ना, पण त्याचा मोबाईल माझेला आहे ना रे.
चल, चल, चल. हा.
त्याचा मोबाईल गेलाय.
खरं होतं मग काम येईल ना.
माल.
आपल्याला हे खाळा आहे मग माहीत ना तुझ्यात.